नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मिलिना ठाकूर, आपल्या सर्वांचं kokanshahiच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
रेल्वे मार्गावरील वीर ते अंजनी या स्थानकादरम्यान मेंटेनन्सचं काम आज होणार आहे. त्यानिमित्त दुपारी एक वाजून दहा मिनिटे ते सायंकाळी तीन वाजून चार मिनिटे या वेळेत अडीच तासाचा मेगाब्लॉक घेण्यात आलाय. या मेगाब्लॉकमुळे नेत्रावती एक्सप्रेस व sawantwadi दिवा एक्सप्रेस विलंबाने धावणार आहे. माजी खासदार निलेश राणे यांच्या संकल्पनेतून malvan बंदर जेटी येथे तीस फूट उंच भव्य प्रभू श्रीराम प्रतिमा उभारण्यात आली. बंदर जेटी परिसरात पंचवीस हजार इलेक्ट्रॉनिक दिव्यांची आकर्षक रोषणाई, फटाक्यांची आतिषबाजी अन आकाशात सोडलेली प्रज्वलित आकाशकंदिले हा संपूर्ण सोहळा हजारो नागरिकांच्या उपस्थितीत लक्षवेधी ठरला. परराज्यातील बोटीची धडक बसून नुकसान झालेल्या malvan येथील नुकसानग्रस्त बोटीची पाहणी भाजप नेते माजी खासदार निलेश राणे यांनी सोमवारी केली. परराज्यातील हायस्पीड बोटींच्या घुसखोरी व केल्या जाणाऱ्या नुकसानीबाबत मच्छीमारांनी निलेश राणे यांना सांगितले. आपण सदैव स्थानिक मच्छीमारांसोबत असल्याचे निलेश राणे यांनी यावेळी स्पष्ट केले. भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात गायीचे वासरू गंभीर जखमी झाल्याची घटना माणगाव मळावाडी येथे घडली. यावेळी स्थानिकांनी धावाधाव करून या भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यातून वासराची सुटका केली व या वासराचे प्राण वाचवले. मात्र या हल्ल्यात जखमी वासरावर दहा टाक्यांची शस्त्रक्रिया करावी लागली. कोलगाव येथे महामार्गावर पै यार्ड समोर रस्त्यावर स्विफ्ट कार व दुचाकी यांच्यात समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. सोमवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वाराला दुखापत झाली.
याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.